नमस्कार मित्रांनो, रॉ किंवा रिसर्च अँड अनालिसिस विंग हे नाव ऐकलं की आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या डोळ्यासमोर अजित डोवल उभे राहतात. गेल्या काही वर्षात रॉ म्हणजे अजित डोवल आणि अजित डोवल म्हणजे रॉ असं एक समीकरण सामान्य लोकांच्या मनात निर्माण झालेलं आहे. जरी अजित डोवल रॉचे कधी प्रमुख नसले तरी त्यांनी रॉचे एजंट म्हणून पाकिस्तानात जी कामगिरी केलेली आहे ती लोकांच्या स्मरणात आहे. हा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आत्ताच एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे, ती म्हणजे रॉला नवीन प्रमुख मिळालेले आहेत. एक जुलैपासनं ते कार्यभार स्वीकारणार आहेत. रवी सिन्हा सध्याचे रॉचे डायरेक्टर निवृत्त होणार आहेत आणि पराग जैन हे मूळचे पोलीस अधिकारी एकोणीसशे एकोणनव्वदच्या बॅचचे I P S officer आहेत आणि तेही पंजाबमधले आहेत, ज्यांनी खलिस्तानीवाद्यांशी सामना करत आपलं करिअर पुढे नेलं, त्यांची पुढचे रॉ प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पण हा मुद्दा, हा विषय फक्त रॉ पुरता मर्यादित नाही आहे, कारण पराग जैन यांच्या आजवरच्या वाटचालीकडे, त्यांच्याकडे त्यांची जी एक्सपर्टीज आहे त्याच्याकडे बघितलं तर जगात नेमके कोणते बदल होत आहेत ते लक्षात येईल आणि त्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. या बातमीत असं सांगण्यात आलं की पराग जैन यांनी ऑपरेशन सिंदूरच्या काळात जी कामगिरी केली त्यासाठी त्यांना रॉचं प्रमुख पद देण्यात आलेलं होतं, आलेलं आहे. कारण ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान ते एव्हियन एव्हिएशन रिसर्च सेंटर म्हणजे भारताचं जे सगळं हवाई दल आहे आणि त्याच्यातलं जे वेगवेगळ्या तांत्रिक गोष्टी असतात त्याचे ते प्रमुख होते आणि त्याच्यामध्ये त्यांच्या त्यांची जी जमेची बाजू आहे त्याच्यामध्ये याला ह्युमन इंट आणि टेक इंट म्हणजे माणसांकडनं, तुमच्या फील्डवरच्या गुप्तहेरांकडनं मिळालेली माहिती आणि दुसरी गोष्ट तांत्रिक माहिती ही एकमेकांशी जोडून त्याच्यातनं नेमकं काय होतंय त्याचं चित्र तयार करणं, त्याचबरोबर जी तुम्हाला उपग्रहाच्याद्वारे, ड्रोनच्याद्वारे, इतर गोष्टींच्याद्वारे तुम्हाला जे फोटो मिळतात, उपग्रहांनी काढलेले फोटो मिळतात, त्याचा अर्थ लावणं, त्याची सांगड घालणं हे तांत्रिक काम जे सहजरित्या करू शकतात आणि ते करून त्याचा पुन्हा अर्थ लावून त्याद्वारे आपली रणनीती ठरवण्याचं काम जे करू शकतात त्यासाठी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. याच्यापूर्वी त्यांनी सेवा बजावताना भारताच्या श्रीलंका आणि कॅनडातल्या दूतावासात राजनयिक अधिकारी म्हणून काम केलेलं, जरी ते सिक्रेट सर्व्हिससाठी काम करत असले तरी ते राजनयिक अधिकारी म्हणून त्यांची वरची ओळख कॅनडामध्ये आणि श्रीलंकेमध्ये होती, हे महत्त्वाचं आहे. कॅनडा त्यातलं विशेष महत्त्वाचं आहे.
हा व्हिडिओ करण्याचं आणखीन एक कारण म्हणजे गेल्या आठवड्यातच साधारणतः मला कदाचित आणखीन सात आठ दिवस झाले असतील, पण ब्रिटनची एम आय सिक्स नावाची जी एक्सटर्नल इंटेलिजन्स एजन्सी आणि ती जगप्रसिद्ध असण्याचं कारण म्हणजे सगळे जे जेम्स बॉन्डचे चित्रपट आहेत त्या जेम्स बॉन्डचे चित्रपट मुख्यतः जेम्स बॉन्ड हा एम आय सिक्सचाच एजंट असलेला दाखवला आहे. आणि जेम्स बॉन्डचे चित्रपट जे बघतात त्यांना एम, क्यू आणि सी ही नावं परिचित असतील. म्हणजे त्यातलं एम जे नाव आहे ते जेम्स बॉन्डची बॉस जी असायची, सध्याच्या बॉन्डपटात मॅलरी म्हणून ते होतं, याच्या आधी एम म्हणजे एमा म्हणून एम ही जेम्स बॉन्डची बॉस असायची. आणि आता नवीन त्याच्यामध्ये सी हे पात्र गेल्या काही बॉन्डपटांमध्ये समोर करण्यात आलेलं आहे. सी म्हणजे एका प्रकारे चीफ आणि तो या सगळ्या वेगवेगळ्या इंटेलिजन्स एजन्सीज आहेत त्याचा प्रमुख म्हणून सी काम करायचा. आणि क्यू हे जे पात्र असायचं ते क्यूचा अर्थ क्वार्टर मास्टर. क्वार्टर मास्टर म्हणजे त्या जेम्स बॉन्डच्या सगळ्या सहकाऱ्यांमध्ये एक जण असायचा की जो एका प्रयोगशाळेत काहीतरी आधुनिक गाड्या बनव किंवा पेनमध्ये बॉम्ब बनव, पेनमध्ये कॅमेरा बनव किंवा छोटासा घड्याळामध्ये रेडिओ सिग्नल पाठवण्याचे यंत्रणा बनव, अशा अनेक गोष्टी कारनामे जी व्यक्ती करायची ती क्यू. आणि त्यामुळे ब्रिटनच्या एम आय सिक्स पदी त्याच्या प्रमुखपदी पहिल्यांदाच इतिहासात एका महिलेची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यांचं नाव आहे ब्लेज मेट्रिवेली. आणि या ज्या बाई आहेत ब्लेज मेट्रिवेली, या यांचं जर काम बघितलं तर ते त्याला क्यू म्हणता येईल, म्हणजे तांत्रिक गोष्टींमधली तज्ज्ञता त्यांच्याकडे आहे. त्यांनी सुरुवात त्यांनी देखील सुरुवात ब्रिटनच्या इराकमधल्या दूतावासातून केली. म्हणजे वरकरणी राजनयिक अधिकारी पण आतमध्ये एम आय सिक्ससाठी काम करणं आणि त्याच्यातही त्यांच्याकडची जबाबदारी ब्रिटनमधली ब्रिटनचं तिथे इराक युद्धानंतर सद्दाम हुसेनच्या कडे जी काही अण्वस्त्र वगैरे होती असं अमेरिकेने एक चित्र उभं केलं होतं. निसंशय सद्दाम हुसेनचा तसा प्रयत्न होता, पण अर्थात तो ओसिराक मधलं त्यांचं केंद्र इस्रायलनी एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीमध्ये उद्ध्वस्त केलं होतं. त्यानंतर ते काही त्यांनी अण्वस्त्र काही त्यांना मिळू शकली नाहीत, पण तरी ते तंत्रज्ञान इराक कुठे स्मगलिंग करतोय का याच्यावर देखरेख करणं याचं काम त्यांच्याकडे होतं. आणि या कामापासून म्हणजे तांत्रिक कामात त्यांनी आत्तापर्यंत जी प्रगती केली त्याच्यातनं त्यांना एम आय सिक्सचं प्रमुख पद देण्यात आलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा त्यांचा एक महत्त्वाचा विषय की या ज्या सगळ्या गुप्तहेर संस्था आहेत त्यांना आता अत्याधुनिक तंत्रज्ञान त्यामध्ये तरबेज असणं आवश्यक आहे, निपुण असणं आवश्यक आहे. पूर्वी तुम्हाला या क्षेत्रातले तज्ज्ञ तुम्हाला मदत करायचे आणि जो प्रमुख असायचा त्याला बेसिकली कमांडोसारखा म्हणजे त्याला जाऊन गोळ्या घालणं, बॉम्बस्फोट घडवणं, एक एका प्रकारे प्रत्यक्ष तिथे जाऊन शत्रू राष्ट्रात जाऊन हेरगिरी करणं किंवा कोणाचे मुर्दे पाडणं, कोणाला उडवणं, गोळ्या घालणं या गोष्टी त्याला कराव्या लागायचं असं एक चित्र होतं. पण प्रत्यक्षात मात्र आता जे सगळे नवीन चित्र समोर येतं वेगवेगळ्या देशांच्या गुप्तहेर संस्थांचं, त्याच्यामध्ये ज्याला टेक इंट म्हणतात, तंत्रज्ञानाच्या साह्याने हेरगिरी, त्याला अतिशय महत्त्व आलेलं आहे. आणि ब्रिटनच्या बाबतीत बोलायचं झालं तर पहिल्यांदाच एक महिला या एम आय सिक्सच्या अध्यक्षपदी, सचिवपदी म्हणजे बसलेली आहे. त्याच्या आधी तर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या पूर्वी तर या एम आय सिक्सचं प्रमुख कोण आहे हेच जाहीर केलं जायचं नाही, कारण कागदावरच एम आय सिक्स ही अस्तित्वातच नसायची आणि जे अस्तित्वातच नाही त्याच्या प्रमुख पदाची जाहिरात कशाला करायची. पण आज जगात अनेक ठिकाणी जे सगळं समाज माध्यमांचं एक गारूड लोकांना घातलंय, त्याच्यातनं या सगळ्या देशाच्या इंटेलिजन्स एजन्सीज नाही समाज माध्यमांवर ते आपलं एक स्थान निर्माण करतायत. इस्रायलची मोसाद त्यांचं पण एक समाज माध्यमांवर एक, ते आता खरं अकाउंट आहे का खोटं माहिती नाही, पण त्यांचंही बऱ्याच प्रकारच्या पोस्ट केल्या जातात, दावे केले जातात आणि लोक हजारो लाखो लोक ते फॉलो करतात. तशीच गोष्ट अमेरिकेत असेल, ब्रिटनमध्ये असेल आणि त्यामुळे या गोष्टी पण आता समोर येत आहेत. अर्थात रॉकडे जर बघायचं तर त्याचाही इतिहास, इंदिरा गांधींनी त्याची स्थापना केली. आधी पूर्वी एकच इंटेलिजन्स एजन्सी देशाला होती, पण त्याच्यानंतर इंदिरा गांधींनी त्याचं एक देशांतर्गत कामासाठी आणि एक परदेशातल्या कामासाठी म्हणजे परदेशातल्या हेरगिरीसाठी ही स्थापना केली. त्याचे आर एन काव आणि मग ते आर एन काव बॉईज म्हणून त्याचं काहीतरी एक पुस्तकही त्याचं प्रसिद्ध झालं होतं. पण हे रॉचे पहिले प्रमुख होते. त्याच्यानंतर शंकरन नायर असतील, संटूक असतील, गिरीशचंद्र सक्सेना असतील, ज्यानंतर राज्यपालही झाले तिथपर्यंत. ते त्याच्यानंतर ते अगदी याच्या आधी सामंत गोयल ज्यांची दोन हजार तेवीस साली तीस जून दोन हजार तेवीसला निवृत्त झाले आणि रवी सिन्हा आत्ता तीस जूनला निवृत्त होत आहेत. पण पराग जैन यांची नेमणूक एका अर्थाने दर्शवते की आजच्या गुप्तहेरगिरी वर्तुळामध्ये जर सगळ्यात कुठला महत्त्वाचा विषय झाला असेल तर तो विज्ञान, तंत्रज्ञान समजून घेणं, याच्यामध्ये न्यूक्लिअर प्रोलिफरेशन असेल म्हणजे पाकिस्तानकडचे अण्वस्त्र, त्याचं काही स्मगलिंग होतंय का, आता या हल्ल्यानंतर पाकिस्ताननी कशा प्रकारे त्यांची जी अण्वस्त्र जिथे साठवली होती आणि त्याच्या प्रवेशद्वारावर काही आपण हल्ला केला, हे मला तपशील माहीतही नाही आहेत कारण ते सार्वजनिक अशा प्रकारे केले जात नाहीत आणि मला त्याच्यात शिरायची इच्छा नाही आहे. पण समजा असं काही झालं असेल आणि पाकिस्ताननी मग ती अण्वस्त्र हलवण्याचा काही प्रयत्न केला असेल तर हे आपल्याला कळणार कसं की मग तुम्हाला उपग्रहांच्या द्वारे घेतलेली त्या भागाची छायाचित्र, तिथे समजा आपले कोणी फील्ड एजंट असतील तर त्यांनी त्याच्याबद्दलची पुरवलेली माहिती की इकडनं ट्रकची वाहतूक होते, या रस्त्याने होते, काहीतरी संशयास्पद दिसतंय, तिथे वैज्ञानिक कुठल्या तरी हॉटेलमध्ये राहत आहेत, आणि ड्रोनद्वारे आणि इतर माध्यमातनं त्यांचे आर्थिक व्यवहार, बँक ट्रान्झॅक्शन, त्याच्या सगळ्या कंपन्या, या सगळ्या माहितीची सांगड घालून चित्र निर्माण करणं हाच आवश्यक झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे जेव्हा ऑपरेशन सिंदूरसारख्या अतिशय तांत्रिक अशा युद्धामध्ये की तुम्हाला नेमकेपणाने शत्रूचे नऊ दहशतवादी केंद्र कुठे आहेत आणि या दहशतवादी केंद्रातही कुठे मशीद आहे, कुठे त्यांचा मदरसा आहे, कुठे महिला आणि लहान मुलं आहेत, कुठल्या वेळेला तिथे बाहेरचे लोक नसतात, म्हणजे जर हल्ला केला तर फक्त दहशतवादीच मारले जाऊ शकतील आणि बाकीचं नुकसान कमी होईल, यासाठी जो इंटेलिजन्स लागतो, जी माहिती लागते ती तुम्हाला आज बऱ्याच स्रोतातून मिळते. पण ती प्रोसेस करून, इमेज प्रोसेसिंग करून त्याचा अर्थ लावणं आणि मग त्याचे कॉर्डिनेट्स, कुठे हल्ला करायचा आहे, किती क्षमतेचा हल्ला करायचा आहे, या सगळ्या गोष्टी ठरवणं, याची जबाबदारी आता अधिकाधिक वाढलेली आहे. बातमीत तरी असं म्हटलेलं आहे की पराग जैन यांची जमेची बाजू ही आहे की ते अशा प्रकारच्या गोष्टी करू शकतात, कारण भविष्यातलं युद्ध आणि भविष्यातली हेरगिरी हे तंत्रज्ञानाच्या साह्यानेच केली जाणार आहे, लढली जाणार आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला शत्रूची किती माहिती आहे, शत्रुबोध तुम्हाला किती आहे, तुम्हाला स्वतःचा बोध किती आहे, तुम्हाला स्वतःची बलस्थानं किती माहिती आहेत, कच्चे दोहे किती माहिती आहेत, शत्रू कुठल्या देशात ऑपरेट करतोय, कुठल्या आर्थिक व्यवहारात तो गुंतलेला आहे, कुठल्या देशात बनावट कंपन्या काढून त्याच्यातनं या अशा प्रकारच्या गोष्टींना पैशाचा पुरवठा केला जातोय, कुठून शस्त्रास्त्रांचा पुरवठा केला जातोय, तो पैशाचा पुरवठा करण्यासाठी ड्रग्सचा व्यवहार असेल किंवा शस्त्रास्त्रांची तस्करी असेल किंवा देहविक्रय, अनेक गोष्टी या केल्या जातात, त्या ट्रेस करणं आज हे आवश्यक झालेलं आहे. आणि त्यामुळे मानवी इंटेलिजन्स, ह्युमन इंटेलिजन्स याचं महत्त्व कधी कमी होणार नाही, पण टेक इंटेलिजन्सचं महत्त्व वाढलंय. पराग जैन यांची नियुक्ती हे त्याचंच एक हीच गोष्ट दर्शवणारं आहे. पराग जैन यांना आणि त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या अनेक अज्ञातांना पुढच्या दोन वर्षासाठीच्या कारवायांसाठी मनपूर्वक शुभेच्छा देणं हे एवढंच आत्ता आपल्या हातात आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.